नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी झटपट असा तयार होणारा मटणाचा रस्सा बनवणार आहे. सोपी पद्धत आहे आणि कमी मसाले वापरून झटपट तयार होतो. गरम गरम भाकरी चुरून खायला तर एक नंबर असा हा मटणाचा रस्सा लागतो. तर तुम्हाला जर ही मटणाच्या रश्श्याची रेसिपी आवडली तर नक्की एकदा करून बघा. मटणाचा रस्सा तयार करण्यासाठी सगळ्यात पहिला मी मटणाच्या रश्श्यासाठी मसाला तयार करून घेणार आहे किंवा वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप थोड्याशा तेलावरती मी परतून घेतलेले आहेत सोनेरी रंगावरती. एक मीडियम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, मुठभर कोथिंबीर, दहा बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, दोन चमचे पांढरे तीळ आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पांढरे तीळ, जिरं, कोथिंबीर, आलं लसूण, चिरलेला टोमॅटो आणि भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचे काप काढून घेऊ आणि लागेल तसं पाणी घालून चांगला बारीक असा मसाला किंवा वाटण तयार करून घेऊ. तर मटणाच्या रश्श्यासाठी मसाला तयार झालेला आहे. हा मटणाचा रस्सा मी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये अगदी झटपट कमी वेळेत तयार होतो. त्यासाठी दोन पळी मी तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालू आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा मी चांगला सोनेरी रंगावरती परतून घेतलेला आहे. यामध्ये आता अर्धा छोटा चमचा हळद घालू, चवीनुसार थोडं मीठ घालू आणि हळद आपण तेलामध्ये थोडी परतून घेऊ. हळद तेलामध्ये परतून झाल्यानंतर स्वच्छ धुतलेलं मटण घालू. इथं मी पाऊण किलो मटण घेतलेलं आहे. मटण आता तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे एक चार पाच मिनटं. कोणतेही मसाले किंवा वरून पाणी न घालता असंच मटण हळद मिठामध्ये आणि तेलामध्ये परतून घ्यायचं. म्हणजे मटण चांगलं तेलामध्ये परतलं जातं आणि रस्सासुद्धा मस्त असा चवीला लागतो. तर एक चार पाच मिनटं मटण बघू शकताय परतल्यानंतर मटणाला त्याचं त्याचं असं पाणी सुटलेलं आहे. गॅस बारीक करून यावरती एक चार पाच मिनटासाठी आपण झाकण ठेवू. म्हणजे मटण अजून थोडंसं शिजलं जातं तेलामध्ये वाफेवरती. तर एक चार ते पाच मिनटं झालेले आहेत. मटण थोडंफार मी शिजवून घेतलेलं आहे तेलामध्ये. आता यामध्ये चार चमचे घरगुती कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता आणि कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक चमचा मटण मसाला घातलेला आहे. लाल तिखट आता मटणासोबत चांगलं परतून घेऊ. मीडियम गॅस करून चांगलं तेल सुटेपर्यंत लाल तिखट परतून घ्यायचं. म्हणजे मटणाच्या रश्श्याला तरी किंवा कट मस्त असा येतो. तर बघू शकताय चांगलं तेल सुटेपर्यंत लाल तिखट मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये तयार केलेला मसाला किंवा तयार केलेलं वाटण घालू आणि हा मसाला मटणासोबत चांगला परतून घेऊ. मसाल्याचा कच्चा वास जाई तोपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा. म्हणजे मटणाचा रस्सा मस्त असा चवीला लागतो.
मसाला मी मटणासोबत चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालू. जेवढा मला मटणाचा रस्सा पाहिजे आहे तेवढं मी गरम पाणी यामध्ये घालणार आहे. गरम पाणीच घाला म्हणजे मटणाच्या रश्श्याची चव आहे तशी राहते आणि तरीसुद्धा मटणाच्या रश्श्याला मस्त येते. आता गरम पाणी घातल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार थोडं मीठ अजून घातलेलं आहे. सुरुवातीलासुद्धा मटणामध्ये मी मीठ घातलेलं, त्यामुळे थोडंच घातलेलं आहे. आता मटणाच्या रश्श्याला उकळी आलेली आहे. बारीक गॅसवरतीच उकळी येऊ द्यायची, म्हणजे कट किंवा तरी मस्त अशी येते. मटणाचा रस्सा मी जास्त घट्ट ठेवलेला नाही किंवा जास्त पातळसुद्धा नाही, मीडियम असा ठेवलेला आहे. भाकरी किंवा भातासोबत खाता येतो. आता गॅस बारीक करून कुकरचं झाकण लावू आणि बारीक गॅसवरती कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे मटण चांगलं मऊसर असं शिजतं. तर तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून मी कुकर पूर्ण थंड करून घेतलेला आहे. आणि बघू शकताय झटपट चमचमीत आणि तरीदार असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तरीसुद्धा मस्त अशी आलेले आहे. मटण मऊसर असं शिजलेलं आहे. भाकरीसोबत किंवा भातासोबत खायला हा मटणाचा रस्सा एक नंबर असा लागतो. मटणाचा रस्सा जास्त घट्टसर नसल्यामुळे प्यायलासुद्धा मस्त लागतो. वरून आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. जास्त मसाले किंवा जास्त साहित्य न घालता अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्हाला जर ही मटणाच्या रश्श्याची रेसिपी आवडली तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.